काही वेगळे कारण हा ब्लू प्रिंट जो आहे ना, ना त्यामध्ये मी या जगात आलेलो आहे आणि माझ्या असण्याला अर्थ आहे मला कुणीतरी ग्रहित धरू शकणार नाहीये माझं अस्तित्व कुणीतरी नोटीस केलंच पाहिजे अल्बर्ट आईन्स्टाईननी आपलं आयुष्य व्यतीत केलं आणि काही थिअरीज आणि सिद्धांत जगाला दिले आणि पूर्वीचं जग आणि आत्ताचं जग यामध्ये फरक पडला न्यूटन एडिसन यांच्या लाईफनं जीवनाची लाईफस्टाईल जगाची बदलून टाकली महात्मा गांधी नेल्सन मंडेला यांनी संस्कृतीमध्ये बदल आणले रॉजर बॅनिस्टर एडमंड हेलरी यांनी फिजिकल कॅपॅबिलिटी शारीरिक क्षमता काय असते हेलन केलं त्या शारीरिक क्षमतांच्या मध्ये विक्रम काय असू शकतात ते आपल्याला दाखवून दिलं तबल्याची व्याख्या झाकीर हुसेननं बदलली संगीताची व्याख्या ए आर रहमाननी बदलली रुसो वॉल्टेअर सॉक्रेटस यांनी तत्वज्ञानाची व्याख्या बदलली हे कलेक्टिव्ह कॉन्शियन्स वाढवण्याचं उंच करण्याचं काम एक एक व्यक्ती करू शकते प्रत्येक व्यक्तीचा जन्म हा एखाद्याने मिरॅकल करण्यासाठी झालेला आहे चमत्कार करण्यासाठी झालेला आहे आणि ते समाजाच्या हिताचं असेल ते न्याय असेल यासाठी प्रत्येकानं प्रयत्न केले पाहिजे तर मी माझं कॉन्ट्रीब्युशन काय देऊ शकतो त्या ब्लू प्रिंटमध्ये मी वृक्ष होऊ शकत नाही मी एखादं बुश झुडूप होईल मी स्टार होऊ शकत नाही मी एक झुगुणारा दिवा होईल किंवा एक त्याला काय म्हणतात काजवा होईल मी उडू नाही शकणार पण मी धावेल धावू नाही शकला मी चालेल चालू नाही रेंगाळत रेंगाळत जाईल खुरपडत खुरपडत जाईल पण मी माझ्या ध्येयाच्या दुषीनं राय जवेक स्टॉप नॉट टिल दीच उठ जागा हो आणि तो जो पर्यंत ते ध्येय साध्य होत नाही कारण ही तरुणाई त्याच्यासाठी आहे हे वय त्याच्यासाठी आहे हे सोळा सतरा अठरा एकोणीस हे क्रांतीचं वय खूप संभ्रम असतात पण छत्रपती शिवरायांनी याच वयामध्ये सह्याद्रीला शेले पागोटे बांधून स्वराज्याचं नंदनवन स्थापन केलं त्यावेळेस त्यांचे सवंगडी येसाजी बाजी तानाजी धनाजी संताजी हे त्याच वयाचे होते मी कुठेतरी वाचलं होतं की शिवाजी कोणाला म्हणायचं जो पासष्ट किलोची तलवार बागवतो त्याचं नाव येसाजी जो दोन हजार शत्रूंशी एकटाच झुंजतो त्याचं नाव बाजी जो हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी जो अठरा तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी जो शत्रूच्या छावणीत घुसतो आणि शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी जो ठाण्या वाघाला एकटा सामोरे जातो आणि त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचं नंदनवन घडवतो त्याचं नाव शिवाजी त्या छत्रपती शिवराय शिवराजांशी आठवावे जीवित तृणवत मानावे इहलोकी परलोकी तरावे कीर्तिरूपे का जगायचं असे जगावे दुनियेमध्ये आयुष्याचे लावणी अत्तर नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला दावे उत्तर नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळ्या ताऱ्यांची आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची मला नाही बघायचं भविष्यकाळ कन्या राशीत काय लिहिलंय सिंह राशीत सकाळी पेपरमध्ये मला माझे हात दाखवायचे नाहीत कुला मी माझ्या रेषास्वताला ज्याला हात नसतात तर नाही भविष्य काळ असतो दैवायतम तू कुले महा महायत्तम तू पौरुषम कोणत्या कुळामध्ये जन्म घ्यावा हे माझ्या हातामध्ये नाही आहे परंतु पुरुषार्थ काय दाखवा आहे ते दाखवणं माझ्या मनगटामध्ये आहे हे hey, दाखवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील हे नको गुलामी नक्षत्रांची भीती अंधया ताऱ्यांची आयुष्याला भेडतानाही चैन करावी स्वप्नांची इच्छा दांडगी असे जयाची मार्ग त्याला मिळती सत्तर वेन देर इज अ विल देर इज अ वे आयुष्यात सगळे मार्ग मोकळे होत जातात एकदा ठरवला ना तुम्ही तो ओम शांती ओम सिनेमा आला होता ना त्यातला तो डायलॉग शाहरुख खानचा दीपिका पदुकोनसाठी आहे तो ऍक्च्युली बायबल मधला डायलॉग आहे की किसी को अगर सिद्धत से चाहोगे जे खूप इच्छाशक्तीनं कुणाच्या तरी ध्येयाच्या बद्दल आहे तो ऍक्च्युअली तो हिरोईनच्या बद्दल दाखवलेला की कि किसी कगर सिद्धत चाहूगे तो पूरी कायनात पूर्ण जग पूर्ण विश्व तुमच्यासाठी कॉन्स्पिरसी करते आणि ती गोष्ट तुम्हाला मिळतेच मिळते त्यामुळे तुमची इच्छाशक्ती ती धुगधुगणारी नसायला पाहिजे ती ज्वालामिखी असली पाहिजे ते वय आहे हालात के कदमों पर सिकंदर नहीं गिरता टूटा कोई दारा तो जमीन पर नहीं गिरता गिरते हैं शौक से दरिया समंदर में लेकिन किसी दरिया में समंदर नहीं गिरता तसे तुम्ही तारे आहात सिकंदर आहात समंदर आहात ही तरुणाई जी आहे ना त्यात तो अगणित सूर्य पेटवण्याची ताकद छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रामध्ये आहे ते वाचलंय का मला माहित नाही अधुनाथ सरकारांचं पुस्तक एकदा वाचलं तर काय बाकी बाकीचं वाचायची गरज नाहीये मग ते ध्येय ऑटोमॅटिक दिसायला लागतं त्यामुळे त्या कवितेतल्या ओळी गुरु ठाकूरांच्या बुडा अशा आहेत की पाय असावे जमिनीवरती आकाश कवेत घेताना हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना संकटाशी ठणकावून सांगावे आता ये नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर करून जावे असेही काही या दुनियेतून या जाताना गहीवर यावा जगास साऱ्या शेवटचा निरोप घेताना स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर आयुष्य हे मिनिंगफुल असलं पाहिजे आयुष्यात अर्थ असला पाहिजे आयुष्यात कारण असलं पाहिजे एंड एंड म्हणजे एंड जस्टिफाईज मीन्स म्हणतात ते आयुष्यातलं उद्दिष्ट ठरवायचं आहे आणि ते ठरवलं एकदा की थांबायचं नाही आहे इफ वी रेस्ट वेर रस्ट आपण जर आराम केला थांबलो तर आपल्याला गंज लागायला सुरुवात होते त्यामुळे रस्त्यात थांबायचं नाहीये ते हनुमानाची गोष्ट आहे ना की प्रभू रामचंद्राने दिलेली अंगठी त्यांना घेऊन श्रीलंकेत जायचं असतं आणि ते आठशे मैलाचं अंतर त्यांना पार करायचं असतं आणि आपल्याला माहिती आहे उड्डाण घेऊन हनुमान जातात त्यांच्या रस्त्यामध्ये तीन अडथळे आले पहिला अडथळा होता मैनक पर्वत मैनक पर्वत म्हणजे आजच्या भाषेत सांगायचं तर फाइव स्टार हॉटेल सारख्या सगळ्या अम्युनिटीज गंधर्व अप्सरा फळावळ पंचपक्वान सगळं तिथं होत आणि त्या अप्सरा त्यांना बोलवायला लागेल या जरा आराम करा हनुमानजी हनुमानजी कसे होते माहितच आहे आपल्याला रॉबर्ट फ्रॉस्टची कविता आहे ना द आर लवली डार्क अँड डीप माइल्स टू गो बिफोर आय स्लीप ही स्ली एवढी सुंदर आहे यातन माझा पायाच हलत नाहीये परंतु मी शब्द दिला आहे प्रभू रामचंद्रांना मी शब्द दिलेला आहे तो शब्द पूर्ण करण्यासाठी मला पुढे जायचं आहे त्यामुळे ते गंधर्वांना अफसरांना बाय बाय म्हणून पुढे निघून गेले पहिल्या अडथळ्यात थांबले नाहीत दुसरा अर्थ होता सुरसा नावाची सर्पमाता ही राक्षसासारखी असणारी सर्पमाता या हॉलच्या आकाराची तोंड पसरून उभीच होती आणि ती सर्प माता म्हटली आता तुला खाऊन टाकणार आहे माझ्या मुखामध्ये त्याला हनुमानजी म्हटले की मी जाईल प्रभू रामचंद्राने दिलेली अंगठी सीतामईला देईल आणि परत मला खाऊन टाक काय प्रॉब्लेम नाही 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 तुला माझ्या जबड्यात यावंच लागेल आपल्याला माहिती आहे की हनुमान कसे विशाल होतात अतिविशाल होतात मोठ्याच्या मोठे, मोठे होतात ते हॉलपेक्षा डबल आकाराचे झाले त्यामुळे त्या सर्प मातेला सुरसेला सुद्धा आपला जबडा खूप मोठा पसरवावा लागला आणि हनुमान एकदम मोठ्याचे छोट्या साईजमध्ये आले मायक्रो साइज मध्ये आणि पटकन तिच्या तोंडात जाऊन बाहेर आले म्हणजे वचन पूर्ण केलं त्यामुळे सुरसामाताला सोडावं लागलं त्यांना त्याचा अर्थ एवढा सोपा नाही आहे त्याचा अर्थ असा आहे की आयुष्यामध्ये कधी मोठं व्हायचं आणि कधी छोटं व्हायचं कळलं पाहिजे कधी कठोर व्हायचं आणि कधी मृदू व्हायचं हे कळलं पाहिजे कधी शक्तीचा वापर करायचा कधी युक्तीचा वापर करायचा हे कळलं पाहिजे दीज आर टॅक्टिक्स आणि तिसरी सिनिका म्हणजे द्वेष असूया तिरस्कार एकमेकांचं चा चांगलं न बघवण्याची वृत्ती परमेश्वराची प्रार्थना पण करतो ओम सहना भवतु सहन उभणकतू सहविरियम करवावहे तेजस्विना वधी मा आविद्वेषावहे गॉड लेट अस प्रोटेक्ट बोथ टुगेदर परमेश्वरा आम्हाला आमचं संरक्षण कर परमेश्वरा आमचा स्वीकार कर परमेश्वरा आम्हाला स्ट्रेंथ दे परमेश्वरा आमचं ज्ञान एव्हर एव्हर लास्टिंग ठेव कायमचं ठेव आणि अस नॉट हेट इच ऑदर मा विद्विषा वे हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो आमच्यातला आहे तो हा आहे एकमेकांचं चांगलं न बघवण्याची वृत्ती त्यामुळे तुम्ही ज्या वेळेला या फाउंडेशनमध्ये अभ्यास करायचा टीमच्या स्वरूपात करायचं टीम वर्क आहे हा अभ्यास म्हणजे कुणाचं इकॉनॉमिक्स चांगला असतं कुणाचं राज्यशास्त्र चांगलं असतं कुणाचा इतिहास चांगला असतो कुणाचं स्टॅटिस्टिक चांगलं असतं कुणाचं मेंटॅबिलिटी चांगला असतं कोणाचं टेक्नॉलॉजी आणि सायन्सवरचा अभ्यास चांगला असतो कोण मध्ये चांगला असतो आणि सगळ्यांनी येऊन एकत्र येऊन या जनरल स्टडीजचा अभ्यास करायचा कोणी एस कसं चांगल्या पद्धतीने लिहितं तर हे टीम वर्क आहे आणि टीमच्या माध्यमातून तो अभ्यास करायचा त्यामुळे सिनिका जी एकमेकांचा तिरस्कार चांगलं न बघण्याची होती ती सिनिका राक्षसीनजी होती तिला कांदा फोडता तसं फोडून हनुमानजी पुढे निघून गेले त्यामुळे आपलं उद्दिष्ट एकदा ठरवायचं जे मी माझ्या आयुष्यामध्ये मा अकरावी बारावीत असताना ठरवलं बारावीत असताना स्पेसिफिकली त्याच्या अगोदर मी खेड्यात होतो कोकरूड माझं गाव आहे इतन पन्नास किलोमीटर वरती बॉर्डर वरती असणारं गाव आहे शिराळाला शाळेला असताना मला माझ्यातलं पोटेन्शियल काय कारण झाकली मूठ सव्वा लाखाची आपल्यात पोटेन्शियल काय असतं प्रत्येकामध्ये प्रचंड पोटेन्शियल असते मी सुरुवातीला सांगितलेलं आहे कुणीतरी परवा मी गोष्ट डेव्हिड बॅकम नावाच्या माणसाची वाचली की जो गाडी रिव्हर्स घेताना त्याला त्याच्या मुलाची चार वर्षाच्या किंकाळी ऐकायला आली तर तिची एस यू मोठी रिव्हर्स घेताना पाठीमाग बघतो तर आपल्या मुलाचा पाय त्या गाडी खाली अडकलेला आहे आणि हे पाहिल्यानंतर त्या सत्तर किलोच्या माणसानं बेखमनी ती सतराशे किलोची गाडी लिलया उचलली म्हणजे सत्तर किलो मध्ये सतराशे किलो उचलण्याची शक्ती का प्राप्त झाली कारण ती विल पॉवर ती ती प्रेमात आलेली होती आगती आलेली होती त्या आपल्या मुलाच्या जीव वाचवण्याच्या इच्छाशक्तीतून आलेली होती त्यामुळे ही जी शक्ती आहे ती आपण कधी बाहेरच काढत नाहीये ही नॉर्मल टाइम्स मध्ये सामान्य काळामध्ये आम्ही ही शक्ती बाहेरच काढत नाहीये आयुष्य हे दहा गिअरच्या सायकल सारखे एकाच गिअर आम्ही रखडत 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 चालतो ते नो गिअर कधी वापरतच नाही आहे त्यामुळे हे टाइम्स मध्ये जी शक्ती आमच्यामध्ये निर्माण होते ती बाहेर काढायची आहे मी परवा डॉक्टर अमोल कोल्हेंना कार्यक्रमासाठी बोलवलो होतो युथ पार्लमेंटच्या त्याला त्यांनी एक गोष्ट सांगितली की एक चौथीतला मुलगा आणि एक आठवीतला मुलगा दोघं शेतात गेले आणि शेतातल्या विहिरीमध्ये तो आठवीतला मुलगा पडला खाली पडल्यावर ओढायला लागला हा चौथीतला मुलगा ओरडायला लागला तर मदतीला कोणी चाललं नाही कारण तिथं जवळपास कोणी नव्हतंच मग यांनी एक रस्ता टाकला खाली आणि चौथीतल्या मुलांनी आठवीतल्या मुलाला बाहेर काढलं गावात आल्यानंतर सगळ्यांना सांगायला लागले ते चौथीतल्या मुला आहे हे आठवीतल्या मुलाला वरती काढलं सगळे अविश्वास दाखवायला लागले कसं शक्य आहे चौथीतला मुलगा आठवीतल्या मुलाला कसं बाहेर काढू शकतो त्यावेळेला तिथले मुख्याध्यापक म्हणाले तो काढू शकतो कारण त्याला आजपर्यंत कुणी सांगितलं नव्हतं की तू काढू शकत त्यामुळे ती जी आपल्यामधली आंतरिक शक्ती आहे तिला बाहेर काढायचं त्यामुळे मी ज्या वेळेला होतो मला माहित नव्हतं की मला अठ्ठ्याऐंशी टक्के वगैरे मार्ग मिळतील असं वाटत नव्हतं पण माझ्या शिक्षकांनी मला तीन वाजता उठवायला सुरुवात केली मी त्यांच्या घरी पेईंग गेस्ट म्हणून राहत होतो घरी जेवायला जायचो आणि मला तीन वाजता त्यांनी उठवलं साडेतीनला ला कुडकुडत कुडकुडत पहिले आठ दिवस तर मी झोपा काढल्या पण ते साडेतीन ते साडेआठ पाच तास ब्रह्म मुहूर्तावर अभ्यास करण्याची मला सवय लागली जी मी युपीएससी पर्यंत तयारी करेन ठेवली जरुरी नाही बरं का तुम्ही आजपासून तीन वाजता उठायला लागाल जरुरी नाही आहे प्रत्येकाच्या अभ्यासाच्या वेळा वेगळ्या असतात पण तो ब्रह्म मुहूर्त आहे म्हणतात साडेतीनच्या दरम्यान तो दुसरा प्रह प्रहर त्याला जे काय वाचेल ते मेंदूत जायला लागलं आणि मी सर्वसामान्य विद्यार्थी अठ्ठ्याऐंशी टक्के मिळवून तालुक्यात शिराळा तालुक्यात पहिला आलो त्यामुळे मला पहिल्यांदा पोटेन्शियल कळालं की माझ्यामध्ये अशी काहीतरी शक्ती आहे आणि ज्यावेळेला मी कोल्हापूरला न्यू कॉलेजला शिकत होतो त्यावेळेला आमच्या कॉलेजमध्ये त्यावेळेचे टॉपर आय एस चे भूषण गगराणी सर त्यांचं व्याख्यान आयोजित केलेलं होतं मग ते मराठी माध्यम मराठी साहित्य इंटरव्ह्यू सुद्धा मराठीत देता येतो ही जी कलेक्टर कमिशनर बनवणारी परीक्षा आहे कलेक्टर कमिशनर एस पी आय जी हे तर सुरुवातीचे टप्पे आहेत मी आता पंचेचाळीस वर्षाचा आहे माझे पाच वर्ष झाले आयजी म्हणून आता मराठवाड्याचा आयजी होतो आत्ता होतो म्हणजे मी पुढच्या दोन तीन वर्षांनी ऍडिशनल डीजी होईल आणि बावन त्रेपन्न वर्षी मी डीजी रँक मध्ये जाईल भविष्यकाळात संधी मिळाली तर सीबीआय आयबीचा डायरेक्टर होऊ शकतो जो कमी वयात आय एस आयपीएस मध्ये येतात त्यांना सेंट्रल मध्ये कारण वी बिलॉंग टू ऑल इंडिया सर्व्हिस इंडियन पोलीस सर्व्हिस किंवा इंडियन ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस किंवा इंडियन फॉरेन सर्व्हिस या ऑल इंडिया सर्व्हिसेस आहे त्यामुळे कमी वयात जर सिलेक्शन झालं म्हणजे तुम्ही अकराव्या बाराव्या वर्षी मी आता एक अन्सार शेख नावाच्या मुलाचा सत्कार केला होता चालण्यामध्ये तो मुलगा मिरॅकल म्हणजे त्याचा दोन भाऊ आहेत एक भाऊ दुसऱ्याच्या दुकानात काम करतो आणि वर्षी तो अन्सार शेख आय एस टॉपर झालेला आहे तो का आश्चर्य कारण तीन आई म्हणजे आईला तर मनोरुग्णतेचे झटके आलेले होते सगळं गाव त्या आईला जाऊन मारायचं मग घरात करमायचं नाही म्हणून तो शाळेमधून जाऊन अभ्यास करायचा तो त्याच्या भाषणात म्हणाला की मला नॉनव्हेज खूप आवडायचं आणि मला शाळेत पण मुलांनी चिडवण्यासाठी त्या खिचडी मिळायची ना शाळेच्या कुठल्या तर पोषण आहारात असे योग्य त्यात आळ्या असायच्या म्हणे आणि आळ्या असलेलं ते जेवण मला नॉनवेजचं जेवण वाटायचं अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये अभ्यास करून तो आळेच झाला दोन टी शर्ट ते शर्ट मिळाल्यानंतर तो पूर्ण शर्ट धुवायचा नाही कारण शर्ट खराब व्हायचा फक्त काकेतच धुवायचं दोन टी शर्ट वरती तो राहिला अशी विपरीत परिस्थिती मे कुछ लोक टूट जाते और कुछ लोक रेकॉर्ड तोड देते रेकॉर्ड तोडण्याची इच्छाशक्ती त्या मुलामध्ये दिसली त्यामुळे एकदा उद्दिष्ट ठरवलं म्हणजे भूषण बुख, गगराणी सरांचं व्याख्यान ऐकलं अरे ही परीक्षा जी आय एस आय पी एस एवढ्या मोठ्या पदांची आहे ती मराठीतनं देता येते आपण मराठी माध्यमातले आहे हे सर काय वेगळे बी कॉम झालेत कोल्हापूरमध्ये कोल्हापूरमध्येच शिकलेत आपण पण ही परीक्षा द्यायची मग बारावीचा रिझल्ट लागला त्यावेळेला माहित नव्हतं की इंजिनिअरिंग आणि मेडिकल करून आय एस आणि आय पी एस होता येतं त्यावेळेला ह्यांनी काहीतरी बी कॉम केलं मराठी साहित्य घेतलं हिस्ट्री सब्जेक्ट घेतलेला आहे आपण पण बी ए घ्यायचं म्हणून मी राजाराम कॉलेजला ऍडमिशन घेतलं पण राजाराम कॉलेजची जी तीन वर्ष होती आमदार साहेब वगैरे आमच्या पुढे होते त्यावेळेला थोडेसे त्या तीन वर्षामध्ये माझी लाईफस्टाईल माझी जीवनशैली माझा कॉमन सेन्स आणि माझा अभ्यास यामध्ये मी अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगड घातली माझं रोजचं जीवन आणि माझ्या अभ्यासाच्या पद्धती म्हणजे माझ्या खेशात डायरी असायची गाडीचा एक त्या नंबर दिसला अठराशे एकोणसाठ तर अठराशे एकोणसाठ साली महाराष्ट्राच्या इतिहासात काय झालं भारताच्या इतिहासात काय झालं आणि जगाच्या इतिहासात काय झालं हे मी लगेच त्यात तपासायचो आणि लगेच चेक करून त्यात ऍड करायचो मी सेकंड इयरला होतो मी डेप्टी कलेक्टर मी फक्त आयपीएसच झालो नाही मी सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर पण टॉपर होतो त्या वर्षी डेप्टी कलेक्टर पण झालो होतो आणि आयपीएस पण झालेलो होतो एका वर्षी मी बारा परीक्षा पास झालेलो होतो फिजिकलला मी सावंत साहेब पास झालो नाही पीएसआयच्या फिजिकल पर्यंत गेलेलो होतो पण मी चौथ्या राऊंडलाच थकलो कारण माझ्या अभ्यास करून माझ्या अक्षरशः बरगड्या बाहेर आलेल्या होत्या त्यामुळे त्या फिजिकल मध्ये मला कमी मार्क मिळाले त्यामुळे मी त्यावेळेस पीएसआय आणि एच्या वेगवेगळ्या परीक्षा झालेल्या होत्या एकोणीसशे शहाण्णव मध्ये तर मी इंग्लिशमध्ये टॉपर होतो ब्याण्णव मार्क होते मला शंभरपैकी का होते कारण एस ए जो होता इंग्लिश कंपल्सरीचा म्हणजे इंग्लिश मिडियमच्या माध्यमातल्या मुलांना सुद्धा पासष्ट सत्तर मिळाले म्हणजे खूप मार्क मिळाले असं असते मी मराठी माध्यमातला ब्याण्णव शंभरपैकी मार्क होते एसए ला चाळीस मार्क असायचे त्यावेळेला आता किती असतात माहित नाही मला तर एस ए मी कोणता लिहिला होता मी इकडं रुघडीला कॅम्पला होतो आणि मी नेहमी स्टाईल मारायला तुम्ही सी एस आर वगैरे घेऊन जात असाल ना क्रॉनिकल्स असले मॅगझिन्स बाबा मी आय एसचा अभ्यास करतो तिथं स्टाईल मग एक मॅगझिन घेतलं होतं आणि तिथं नॅशनल इंटिग्रेशनवरती स्पर्धा डिक्लेअर झाल्या इलोकेशन कॉम्पिटिशन वक्तृत्व स्पर्धा आणि त्याला माध्यम होतं फक्त हिंदी आणि इंग्लिश मग मी त्यातला नॅशनल इंटिग्रेशनचा निबंध होता वाचला तर एक शब्द मला कळला नाही एवढा अवघड होतं ते शशी थरूर सारखी भाषा होती त्यामध्ये तर <laughs> म्हणजे ते नॅशनल इंटिग्रेशनचं भाषण असं होतं की द स्ट्रेंथ ऑफ द नेशन लाईज नॉट इन इट्स लाऊड क्लेम्स अँड ऊथ वाटिंग डिरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स ऑफ द स्टेट पॉलिसी बट इन द स्पिरट ऑफ सर्विस अँड दॅट ऑफ द कम्प्लीट डेडिकेशन ऑफ वन्स बोथ बॉडी बोर्थ सोल टू द कॉज ऑफ ठीन टिट्रिटी ऑफ द नेशन कळालं काय मग निबंध जो मला पाठवता मी एकोणीसशे शहाण्णवच्या एमपीएससीमध्ये इफ आय वेअर प्राईम मिनिस्टर मी पंतप्रधान झालो तर त्याच्यात मी हा निबंध त्यावेळेला मला इंग्लिश कळायला लागलं कारण मी होकॅब्लरीची चांगली तयारी करून घेतली मी बेसिक पुस्तकं नॉर्मल लेव्हची वर्ड पॉवर सारखी वाचली शब्दांचं ओरिजिन समजून घेतलं मला इंग्रजी सुरुवातीला येत हो नव्हतं पण मला इंग्रजी चांगलं येतं आता मी इंग्रजी चांगलं लिहू शकतो आणि त्यावेळेला मला अर्थ कळायला लागलं मग मी त्या अर्थांचं व्यवस्थितपणे त्यात सटन चेंजेस म्हणजे इफ आय वेअर प्राईम मिनिस्टर मी पंतप्रधान झालो तर मी काय त्याच्यात निबंधात लिहिलं सेम नॅशनल इंटिग्रेशनचं The strength of the nation lies not in Prime Minister's loud claims and his mouth-watering directive principles of the state policy, but in his spirit and that of the complete dedication of his body and soul to the cause of unity and integrity of the nation. However, with every salute and cheers to our grand and mighty past, we cannot but admit that our present is afflicting, sometimes horrifying, sometimes frustrating. मी तिथं काय चेंजेस केले हॅव विथ एव्हरी सॅल्यू अँड शिअर्स अँड मायटी पास्ट ऑफ पंडित नेहरू इंदिरा गांधी आवड प्रेझेंट त्यावेळेला इंदरकुमार गुजराल ते बीपी सिंग आणि नंतर चंद्रशेखर हे थोडस वातावरण अस्थिर गव्हर्नमेंट होतं आवर प्रेझेंट इज अफ्लेक्टिंग समटाइम्स सॉरी म्हणजे सर्टन चेंजेस माझ्या स्वतःच्या टॅक्टिक्स आणि याच टॅक्टिक्स तुम्ही फॉलो करू नका माझ्या की मित्रांनो फॉलो केल्यानं नापास झाला प्रत्येकाच्या टॅक्टिक्स वेगळ्या असतात प्रत्येकाच्या अभ्यासाची शैली वेगळी असते प्रेझेंटेशन वेगळं असतं ते स्वतःच्या अभ्यासातनं ते डेव्हलप होतात तुम्ही अभ्यास करता कारण मी प्रश्नपत्रिकांचं आणि सिलेबस अनालिसिस परफेक्ट करायचो प्लॅनिंग वरती खूप द्यायचो भर प्लॅन म्हणजे डिसाइडिंग इन ऍडव्हान्स व्हॉट टू डू वेन टू डू हाऊ टू डू हु इज सपोज टू डू इट कसं केव्हा कुणी आणि कशा पद्धतीनं करणार आहे तो स्मार्ट पद्धतीनं प्रत्येक सब्जेक्टचं स्मार्ट पद्धतीनं स्पेसिफिक मेजरेबल अटेनेबल टाईम बाउंड आणि रिअलिस्टिक असा अभ्यास माझा ठरलेला असायचा माझ्या प्रत्येक अभ्यासाच्या पॅटर्नमध्ये माझ्या स्ट्रेंथ्स कोणत्या आहेत विकनेसेस कोणत्या आहेत अपॉर्च्युनिटीज कोणत्या आहेत थ्रेट्स कोणत्या आहेत प्रत्येक सब्जेक्टचं मी अनालिसिस करत बसायचो मी कुठल्या एरियामध्ये स्ट्रॉंग आहे मग मी कोणता प्रश्न अटेम्प्ट करणार मी मराठी लिटरेचरमध्ये ग्रामरला हातच लावला नव्हता ज्याच्यावर दोन साठ साठ मार्कांचे प्रश्न यायचे पण मी समीक्षामध्ये खूप चांगला होतो साहित्याची भाषा साहित्याचं स्वरूप साहित्य निर्मितीची प्रक्रिया नव्हता आणि परंपरा या सगळ्यामध्ये खूप चांगला होतं तर मी त्याच्यामध्ये अटेम्प्ट करेल पण हा वेगळा सोडला आता पॅटर्न पूर्ण बदललेले आहेत आता तशी रिस्क घेता येत नाही मी माझ्या म्हणजे अशोका अँड द डिक्लाइन ऑफ मौर्य आज रोमिला थापरचं था खूप सुंदर पुस्तक आहे त्यातले शेवटचे इडिक्ट एल द वंडर दॅट ऑफ इंडिया सारखं सुंदर पुस्तक आहे त्यातला रिलीजन एव्हरी डे लाईफ आणि सोसायटी तीनच चॅप्टर वाचायचे हे कशामुळे शक्य आहे तुमच्यासारख्या इन्स्टिट्यूटमुळे या ठिकाणी तुम्ही एकत्र बसता त्यावेळेला कशा पद्धतीनं अभ्यास करायचा मला मध्ये मी आठ दिवसात सोशलॉजीचा अभ्यास करून एकशे साठ मार्क मिळवलेले आहेत दोनशे पैकी एम पी एस सीला ऐंशी टक्के मार्क म्हणजे शेंडीगाणी झाली एवढी मार्क मिळत नाही आहेत आणि माझा इथला मित्र संजय देशमुख तो एम फिल झालेला होता मध्ये म्हणजे एम ए नंतर एम फिल ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन नंतर एम फिल आणि मी ज्यावेळेला मराठी लिटरेचर मार्क मिळत नाही आहेत ते एम पी एस सीला असं मला सांगण्यात आलं त्यावेळी मी समाजशास्त्र निवडला समाजशास्त्र निवडल्यानंतर मी त्याच्याकडे गेलो कारण त्याचा समाजशास्त्रात एमफिल झालेला एवढा हुशार मुलगा अरे म्हटलं मला अभ्यास करायचं काय हो सांगशील त्यांनी मला आठ मोठे ग्रंथ काढून दाखवले आणि त्याला साडेतीनशे व्याख्या पाठवत्या समाजशास्त्रातल्या मला चक्कर आली म्हटलं हे आठ दिवसात मी कसं करणार मी बाजारात गेलो आणि सगळ्यात छोट एकशे पंच्याहत्तर पानाचं पुस्तक निवडलं समाजशास्त्राचं आणि ते घेऊन आलो एकशे पंच्याहत्तर पानाचा अभ्यास केला आणि रिझल्ट ज्यावेळेला आला तोही एमपीएससी मेन्सला होता त्याला ऐंशी मार्क होते मला एकशे ऐंशी एकशे साठ मार्क होते म्हणजे त्या डब्बल मार्क करेक्ट मला होते याचा अर्थ मी पेपरच्या आदला बदल केलेली नव्हती मी काय लिहिलं समाजशास्त्रात धर्मनिरपेक्षता वादाचा प्रश्न होता समाजशास्त्राच्या अँगल लिहिलंच नाही मी इतिहासाचा विद्यार्थी इतिहासात करत होतो मी त्या वेळेला एमपीएससी साठी साठी इतिहासात कोळून पिलेलो होतो प्रोटेस्टंट आणि कॅथलिक्स मध्ये थर्टी इयर शतकामध्ये युरोपमध्ये झालं खऱ्या अर्थानं सेक्युलरिझमचा उदय झाला त्यातनं होती त्यातनं जो उदय झाला त्याच्याबद्दल मी लिहिलं की धर्मनिरपेक्षतावाद म्हणजे युरोपात काय अपेक्षित आहे आपल्याकडला जो सहिष्णुतावाद आणि धर्मनिरपेक्षतावाद यामध्ये फरक दाखवण्याचा प्रयत्न केला दुसरा प्रश्न ग्रामीण अर्थव्यवस्थेबद्दल होता पूर्वीच्या काळची बलुतेदारी सिस्टमवर होता तर मला बलुतेदार सिस्टम पुस्तकात वाचायची पुस्ट काय गरज आहे अरे मी खेड्यात जन्मलेला शेतकऱ्याच्या घरात जन्मलेला आहे मला बारा बलुतदार अठरा अलुतदार सगळ्या गोष्टी घरातल्या माहित बॉर्डर सिस्टम असणारी या सगळ्या गोष्टी मला माहीत आहेत ना मला कुणी शिकवण्याची काय गरज आहे रोजच्या जीवनामध्ये मी जे ऑब्झर्वेशन करतोय निरीक्षण करतोय मी पाहतोय मी शनिवार पुण्याला सदाशिव पेठेमध्ये अभ्यास करायचो त्यावेळेला मला तिथे एखादी भांडी घासणारी स्त्री दिसली तर मी सिंधू त्या एकच पॅलामधली पिडलेली गांजलेली सिंधू हिच्याशी रिझोनेट करायचो की तिचं जीवन आणि हिचं जीवन सारखं असेल असं झपाटाव लागतंय त्यामुळे वेड्यांसाठी वेड्यांसाठी प्रतिभा ही ही वेडाची बहीण आहे आणि डेव्हलप होत असते तर असं झपाटून घेतलं तर हे शक्य आहे कारण तुमच्याकडे दहा लाख मुलं बसणार परीक्षेला आणि त्यातल्या पहिल्या शंभर दोनशे तीनशे मध्ये तुम्हाला यायचं आहे काहीतरी वेगळं पाहिजे ना विनर्स डोंट डू डिफरंट थिंग्स डू द थिंग्स डिफरंटली त्यामुळे आता हे त्यावेळेच मी आठवते मी इथन फक्त दोन जीन्स टी शर्ट घेऊन मुंबईला गेलेलो होतो पत्र्याची पेटी आणि त्यात पुस्तकं होती त्यामुळे आता जे वाटतं ना एक नॉट नावाची रिक्सनची खूप छान कविता आहे यु आर नॉट युअर एज यू आर नॉट युअर वेट तुम्ही तुमचं वय नाही आहात तुमचं वजन नाही आहात यु आर नॉट कलर्स ऑफ युअर हेअर तुम्ही तुमच्या केसांचा रंग नाही यु आर नॉट डिम्पल्स ऑन युअर चिक तुमच्या गालावरची खेळी ते तुम्ही नाही आहात यु आर ऑल द वर्ड्स यू स्पीक अँड ऑल द बुक्स यू रीड तुम्ही जेवढी पुस्तकं वाचतायत ते तुम्ही आहात जेवढे शब्द तुम्ही बोलतायत ते तुम्ही आहात स्वतःचा देवानं दिलेली गिफ्ट आहे परमेश्वरानं दिलेली गिफ्ट आहे शरीर पण त्याचा आध्यात्मिक मानसिक शारीरिक आणि शैक्षणिक विकास करणं कॅपॅबिलिटीज वाढवणं हे आपलं कर्तव्य आहे विद्वत्व चृपत्व नैवम तुल्य कदाचन स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते विद्वत्तेची आणि राजसत्तेची तुलना कधी होऊ शकत नाहीये राजाची पूजा ह्या त्याच्या राज्यामध्ये होत असते परंतु विद्वानाची पूजा ही पूर्ण जगामध्ये होत असते त्यामुळं शिकत राहिलं पाहिजे नवीन नवीन स्किल रोज मी आय पी एस झालो त्यावेळेला तेवीस वर्षाचा होतो इतिहास बी ए शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर मराठी माध्यम एवढीच माझी पदवी होती मी एम एक्सटर्नल मुंबई विद्यापीठातून आय पी एस झाल्यानंतर एम ए कम्प्लीट केलं मी ट्रेनिंगला असताना मॅनेजमेंटची एम डी पी एम मॅनेजमेंटची म्हणजे एम बी इक्वेल पोलिस मॅनेजमेंटली दोन वर्षांची डिग्री उस्माना विद्यापीठ हैदराबादमधनं घेतली मी नांदेडला आणि लातूरला एस पी आणि ॲडिशनल एस पी असताना तिथं तीन वर्षाची एल एल बी कंप्लीट केली आणि गेल्या दोन वर्षापूर्वी मी औरंगाबादला आय जी होतो त्यावेळेला तिथं मी एल एल एम फर्स्ट इयर विद्यापीठात पहिला येऊन तिथं कम्प्लीट केलं दुसऱ्या वर्षासाठी मी इथं तुमच्या शिवाजी विद्यापीठात आपल्या ऍडमिशन घेतलेलं होतं पण अनेक म्हणजे विशेष करून कोरेगाव भीमाच्या याच्यानंतर मला परीक्षा द्यायला अभ्यास करायला आणि वेळ मिळाला नाही परीक्षा द्यायला ते माझं राहून गेलं पण मी निश्चित कंप्लीट करणार आहे त्यामुळे स्वतः शिकत राहायचं आहे न ते न दानम न ध्यानम न योगो न तपा ते मनुष्य रूपेन भूविपार मृगश्चर याचा अर्थ असा आहे की आपण जर अभ्यास करत नसेल ध्यास घेत नसेल दान करत नसेल शील भ्रष्ट करत असेल तर आपण या पृथ्वी तलावरचा भार आहोत मनुष्य रूपेन मृगश्चरंती मनुष्य रूपातले पशु आहोत आपल्याला आयुष्य परमेश्वरानं दिलेलं आहे ते काहीतरी घडवण्यासाठी दिलेलं आहे ते ध्येय म्हणजे ठरवलं आणि मग तो प्रवास ठरवत थर्वा, ठरवत गेला आणि नंतर मग मुंबईला एसआयसीत जायचं एसआयसीत गेलो तर फ्रस्ट्रेशन असायचं कारण आपल्याला जमेल न जमेल पहिल्यांदाच विके अग्निहोत्रीचं इंडियन हिस्ट्री फॉर प्रिलिम्स एक पुस्तक घेतलं एकाच पानावर जवळजवळ मला वीस पंचवीस शब्द अडकले असतील माझी स्वतःची डिक्शनरी मी बनवली आणि त्यामध्ये अभ्यास करत गेलो पुस्तकं खूप कठीण म्हणजे तीन तीनशे रुपयाला रोमिला थापूरच्या त्यावेळेला पुस्तक असायचं ती मला लायब्ररीत वाचून त्याचे नोट्स काढणं अशा पद्धती भूषण गगराणी सरांच्या नोट्स झेरॉक्स करून आम्ही त्यावेळेला वाचायचो नंतर आमच्या नोट्स मुलं पुढे वाचायला झेरॉक्स करून तर हे कल्चर एका इन्स्टिट्यूटमध्ये तयार होतं जे तुमच्या ठिकाणी या ठिकाणी बनलेलं आहे आणि सगळ्यात महत्वाचं का सर्व्हिसमध्ये यायचं वाय वॉट इज द पर्पस हे सर्व्हिसमध्ये मान मरात आणि स्टेटस या गोष्टी तुम्हाला मिळतात म्हणजे ह्या गोष्टी ठरलेल्या आहेत त्याच्यासाठी वेगळं काय कर मी ज्या वेळेला पत्राची पेटी घेऊन गेलो त्यावेळेला मुंबईमध्ये आमदार निवासात राहत होतो म्हणजे तिथं झोप पण लागायची नाही एवढी मच्छर चावायचे गावाकडनं आहेत नरके साहेबांच्या खोलीत सुद्धा येत असतील सगळे गावातले कार्यकर्ते त्या सगळ्या कॉजवेमध्ये काय काय बटाटा वटा तळलेली मिसळ खाऊन एवढे वास होत संध्याकाळी झोपच लागत नाही तर ते रात्री झोप लागायची मग तिथल्या आय एस आय पी एसच्या क्वार्टर्स बघून तिथं आम्ही सर्व क्वार्टर्समध्ये रूम शोधण्याचा प्रयत्न करतो दहा बाय दहाच्या त्यांच्या नोकऱ्यांसाठी तिथेही जागा मिळाली नव्हती असणारे फायव्ह स्टार हॉटेलच्या चहा स्वप्न नव्हतं कारण खिशानं कधी दहा रुपयाच्या राईस प्लेट खायची परवानगी दिली नाही तर अशा पद्धतीच्या वातावरणात त्यावेळेला मुंबईमध्ये डोकं चक्र व्हायचं संध्याकाळी जाऊन मरीन ड्राईव्हला डोळ्यातनं पाणी यायचं म्हणजे अरुणोदय नाव दिलेलं आहे ज्या वेळेला सूर्यास्त त्यावेळेला सूर्याकडे पाहत उद्याचा सूर्य कसा असेल उद्याच्या सूर्याच्या वेळेला मला ऊर्जा कशी मिळेल त्याचा अभ्यास करत त्याचा ध्यास घेत तो अभ्यास केला विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही पेटे न पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेने मी अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही माझी झोपडी जाळण्याचे झाले तर काही कावे जळेल झोपडी अशी आगती जलंत नाही वादळे खेटेल तुफान तरी वट चाल तो मैं अड़थड़ना भिमन अड़खड़ने पावला पसंद पण अड़े मार्ग कराए मुश्किलों से कह दो अभी ठहरा नहीं हूं मैं मंजिल से कह दो अभी पहुंचा नहीं हूं मैं कदमों को न बांध पाएगी मुसीबतों की जंजीरे रास्तों से जरा कह दो अभी भटका नहीं हूं मैं सबर का बांध टूट जाएगा तो फना करके रख दूंगा दुश्मन से जरा कह दो अभी गर्जा नहीं हूं मैं ते गरज न पाहिजे ते आपल्या रक्तामध्ये हे सांगली सातारा कोल्हापूरच्या रक्तामध्ये आहे चॅलेंज द्यायचं आहे स्ट्रगल करायचं आहे द नो घोडा त्याला माहित नसते तो का धावतोय त्याला चटके फटके वेदना होत असतात त्यामुळे तो धावत ता असतो जीवन सुद्धा अशीच एक शर्यत आहे आणि परमेश्वर तुमच्या घोड्यावर बसून तुम्हाला फटके आणि चटके देतोय तुम्ही घोड्यात आणि जर ते चटक्याने फटक्याने आणि त्या वेदना तुम्हाला होत असतील तर त्या परमेश्वराला वाटतंय की तुम्ही शर्यत जिंकली पाहिजे